आजचा दिनविशेषच्या या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत भारतीय सराफा बाजारातील आजचे सोन्याचे भाव. चोवीस कॅरेट, बावीस कॅरेट, अठरा कॅरेट व चौदा कॅरेट सोन्याचे भाव. आपल्याला जर सोने चांदीमधील रोजचे भाव अपडेट हवे असतील तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आमच्या चॅनलवर रोजचे सोन्याचे भाव हे प्रदर्शित केले जातात. सोन्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करण्याचे विविध प्रकार असतात, जसे की फिजिकल gold, डिजिटल gold किंवा sovereign gold bond. Sovereign gold bond हे सरकारतर्फे चाललेली योजना असते, ज्यामध्ये आपल्याला व्याजदर सुद्धा मिळत असते. सॉवरेज gold बॉन्ड मध्ये मिळणारा परतावा हा फिजिकल gold किंवा डिजिटल gold पेक्षा अधिक प्रमाणात असतो. यामध्ये आपल्याला दरवर्षी सरकारतर्फे व्याज सुद्धा दिले जाते. सोन्यात गुंतवणूक करण्याचे अनेक फायदे असतात. सोने ही सुरक्षित गुंतवणूक मानली जाते, कारण त्याची किंमत दीर्घकालीन वाढतच जाते. महागाई वाढली तरी सोन्याची किंमत ही वाढतच जाते. गरज पडल्यास आपल्याला सोने लगेच विकता येते. गुंतवणुकीचा बॅलन्स राखण्यासाठी सोने ही आवश्यक मानले जाते. आता सोन्यात गुंतवणूक करण्यासाठी काही महत्त्वाच्या गोष्टी असतात, जसे की सोने विकत घेताना हे नेहमी बी I S hallmark असलेलेच खरेदी करायला हवे. फिजिकल सोन्याच्या ऐवजी डिजिटल पर्याय विचारात घ्यायला हवा. सॉवरेज gold बॉन्ड दीर्घकालीन गुंतवणुकीसाठी सर्वोत्तम पर्याय मानला जातो. आजचा सोन्याचा भाव हा थोड्या प्रमाणात खाली आलेला पाहायला मिळाला आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया व जाणून घेऊया आजचे सोन्याचे भाव. सुरुवात करूया चौदा कॅरेट पासून. आज एक ग्रॅम चौदा कॅरेट सोन्याचे भाव आहेत पाच हजार एकशे छत्तीस रुपये, तर दहा ग्रॅम चौदा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत एकावन्न हजार तीनशे बासष्ट रुपये. अठरा कॅरेट एक ग्रॅम अठरा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत सहा हजार पाचशे पंच्याऐंशी रुपये, तर दहा ग्रॅम अठरा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत पासष्ट हजार आठशे एकोणपन्नास रुपये. बावीस कॅरेट एक ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत आठ हजार बेचाळीस रुपये, तर दहा ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत ऐंशी हजार चारशे तेवीस रुपये. पुढे चोवीस कॅरेट चोवीस कॅरेट एक ग्रॅम सोन्याचे आजचे भाव आहेत आठ हजार सातशे ऐंशी रुपये, तर दहा ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत सत्याऐंशी हजार सातशे अठ्ठ्याण्णव रुपये. पुढे चांदीचे भाव नऊशे नव्याण्णव शुद्धतेच्या एक किलो चांदीचे आजचे भाव आहेत अठ्ठ्याण्णव हजार सातशे एकोणऐंशी रुपये. मागील काही महिन्यांचे सोन्याचे भाव हे आता आपण आपल्या स्क्रीनवर पाहू शकता. यावरून आपल्याला अंदाज येऊ शकेल की मागील काही महिन्यांपासून सोन्याच्या भावामध्ये कशा प्रकारे चढउतार हा होत होता. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.